नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की टोमॅटो लागवड तंत्रज्ञान, टोमॅटोसाठी हवामान, जमीन, टोमॅटोच्या जाती, त्याची लागवड, खते, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसंच कीड व रोग व्यवस्थापन याबद्दलची आज माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, टोमॅटो या पिकास वर्षभर मागणी असते आणि टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात अ, ब आणि क ही जीवनसत्व आणि खनिजे असल्यामुळे दररोजच्या आहारामध्ये भरपूर वापर आहे. टोमॅटोचा उपयोग भाजीसाठी, कोशिंबिरीसाठी, सॅलॅड आणि इतर भाज्यांमध्ये आंबट चवीसाठी वापरतात. टोमॅटोपासून तयार करण्यात येणारे सूप, रस, केचप इत्यादी टिकाऊ पदार्थ हे लोकप्रिय आहेत. अशा या टोमॅटो पिकासाठी जर हवामान बघितलं तर या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी 13 अंश सेल्सिअस ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान हे चांगले असते. यापेक्षा कमी किंवा जास्त तापमानाचा टोमॅटोच्या फलधारणेवर अनिष्ट परिणाम होतो. टोमॅटोसाठी जमीन बघितली तर या पिकासाठी मध्यम आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. जमिनीचा सामू 6 ते 7च्या दरम्यान असावा. टोमॅटोच्या अनेक जाती आहे, अनेक संशोधित जाती आहेत. त्यापैकी काही ज्या कृषी विद्यापीठांच्या संशोधित जाती आहेत त्यामध्ये ATV 1, ATV 2, ATH 1, Pusa Ruby, Maglo, Vasundhara, Yashashree, Arka Saurabh, Bhagyashree, Dhanashree, Sonali, Rajshree अशा विविध प्रकारच्या जाती आहेत. आणि याची लागवड करायची असेल तर टोमॅटोची लागवड आपल्याला माहिती तीनही हंगामामध्ये करता येते. खरीप हंगामात जून जुलै, रब्बी हंगामात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, तर उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड करता येते. टोमॅटोची रोपे गादी वाफ्यावर तयार करून नंतर लागवडीसाठी वापरावीत. 1 हेक्टर क्षेत्रासाठी 6 बाय 1 मीटर आकाराचे 15 बाय 20 असे गादी वाफेत लागतात. टोमॅटोच्या लागवडीसाठी प्रति हेक्टरी 500 ते 600 ग्रॅम बियाणे लागते. जमिनीची पूर्व मशागत झाल्यानंतर टोमॅटोची लागवड करण्यासाठी सरी वरंबे तयार करून घ्यावेत. सरी वरंबा पद्धतीने टोमॅटोची लागवड 60 बाय 45 सेंटीमीटर किंवा 60 बाय 60 सेंटीमीटर अंतरावर करावी. लागवड नेहमी सायंकाळी करावी, कारण लागवड केल्यानंतर 1 ते 2 आठवड्यामध्ये त्या ठिकाणी तूट भरून काढावी. आता खतांचा विचार केला तर या पिकास प्रति हेक्टरी 25 ते 30 टन शेणखत किंवा कंपोस्ट खत शेतामध्ये मिसळून द्यावे. लागवडीच्या वेळी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. लागवडीनंतर 1 महिन्याने 50 किलो नत्राचा दुसरा हप्ता द्यावा. पाणी व्यवस्थापन बघितले तर खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार आणि रब्बी हंगामात 8 ते 10 दिवसाच्या अंतराने, तर उन्हाळी हंगामामध्ये 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. पीक फुलावर असताना आणि फळांची वाढ होत असताना नियमित पाणी पुरवठा होणे हे महत्त्वाचे असते.
आंतरमशागत बघितली तर 2 ते 3 खुरपण्या करून शेत तणविरहित ठेवावे. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यात 1 ते 1.5 मीटर उंच बांबूचा आधार द्यावा. टोमॅटोच्या फांद्या व्यवस्थित सुतळीने बांधल्यावर पहिली तार लावून घ्यावी. वेळोवेळी फांद्यांची वाढ झाल्यावर तार बांधावी आणि त्याला आकार द्यावा. किंवा रोपाच्या लागवडीपासून 4 ते 5 आठवड्यांनी रोपांना 4 ते 5 लांबीच्या बांबूच्या काठ्यांच्या सहाय्याने झाडांना आधार द्यावा. काढणी आणि उत्पादन बघितलं तर टोमॅटोची हिरवी फळे दूरच्या बाजारपेठेसाठी आणि पूर्ण पिकलेली फळं ही जवळच्या बाजारपेठेसाठी म्हणजे मार्केटसाठी तोडावीत. टोमॅटोचे उत्पादन हे प्रति हेक्टरी 250 ते 300 क्विंटल मिळते, तर संकरित वाणांचे उत्पादन हे 400 ते 500 क्विंटल प्रति हेक्टरी मिळते. आणि कीड आणि रोगांचा जर विचार केला तर फळे पोखरणारी अळी असते. ही कीड प्रथम पानं खाते आणि नंतर फळं पोखरून आत शिरते आणि त्यातील गर खाऊन टाकते. या अळीचा उपद्रव दिसला तर 15 मिली मिलिथिऑन 30 EC 10 litre पाण्यात मिसळून फवारावे. तुडतुडे, पांढरी माशी आणि मावा यासाठी हे कीटक पानातील अन्न रस शोषून घेतात आणि व्हायरस रोगाचा प्रसार करतात. याच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फान 35 EC 575 milli किंवा मॅलेथिऑन 50 EC 1000 milli 500 litre पाण्यात मिसळून प्रति हेक्टरी फवारावे. आता रोगांचा विचार केला तर रोपांची मर होते. या रोगामुळे रोपं उन्मळून पडतात. रोगाच्या नियंत्रणासाठी बी पेरण्यापूर्वी 4 ते 5 ग्रॅम थायरम 1 किलो बियाण्यास चोळावे. करपा रोग जर बघितला तर पानावर वर्तुळ असलेले गोल ठिपके पडतात. रोगाची तीव्रता जर वाढली तर पानं करपून जातात. पानाच्या देठावर सुद्धा काळसर ठिपके दिसतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी डायमिथेन M45 किंवा कॅप्टन 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. भुरी हा रोग जर बघितला तर रोग पानावर आणि फुलावर येतो. या रोगाची पांढरट पिठासारखी बुरशी पानाच्या पृष्ठभागावर व खालच्या बाजूस येते. हा रोग दिसताच गंधक 45 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून 20 दिवसाच्या अंतराने फवारणी करावी. व्हायरस हा या पिकावर येतो, कारण या व्हायरसमुळे भरपूर नुकसान होते आणि या रोगाचा शेतामध्ये प्रसार जर झाला तर औषधाचा सुद्धा फारसा उपयोग होत नाही. या रोगाच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फान 300 मिली किंवा मॅलेथिऑन 250 मिली 250 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तर मंडळी, टोमॅटो लागवड तंत्रज्ञान हे समजून घेतलं पाहिजे. टोमॅटो हे नगदी पीक आहे आणि टोमॅटोचे भाव वरखाली जरी होत असले, परंतु जर टोमॅटोला चांगला भाव सापडला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ मिळवून देणारं हे पीक आहे. त्यामुळे योग्य आपला अनुभव आणि योग्य नियोजन करून टोमॅटो लागवड करावी. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.